नमस्कार मंडळी, काय एकंदरीत हालहवाल? आमच्याकडे तर सकाळपासून पाऊस सुरू आहे जोरदार. एकतीस तारखेपर्यंत पाऊस सांगितला आहे, बघूया. तर आपण दोन दिवसापूर्वी प्रो कबड्डी बाबतीत बोललो होतो. प्रो कबड्डी आता एक बिलकुल अंतिम टप्प्यात आली आहे. आज जो सामना होणार आहे तेलुगू टायटन वर्सेस पुणेरी पलटण, हा एक सेमीफायनलचा सामना आहे. त्याच्यातून जो संघ जिंकेल तो उद्या अंतिम फेरीमध्ये खेळणार आहे. तो खेळणार आहे दबंग दिल्लीशी. मित्रांनो, दोन दिवसापूर्वी पहिला क्वालिफायर सामना झाला होता पुणेरी टायटन आणि दबंग दिल्लीमध्ये. साखळी स्पर्धेमध्ये हे संघ दोनदा आमने सामने आले, परंतु त्यांचा निकाल टायब्रेकरवर झाला. एक एक तर निकाल त्यांचा गोल्डन रेडवर झाला, म्हणजे निर्धारित वेळेमध्ये गुण समान झाल्यानंतर पाच पाच रेड प्रत्येकाला दिल्या आणि त्याच्यातही बरोबरी झाल्यामुळं एक गोल्डन रेड करण्यात आली आणि त्यामध्ये दबंग दिल्ली जिंकली होती. दुसऱ्या सामन्यामध्ये पुणेरी पलटण जिंकली होती आणि कालचा जो सामना झाला दबंग दिल्ली आणि पुणेरी पलटणमध्ये, जे क्रमांक एक आणि दोनचे संघ होते त्यातला विजेता डायरेक्ट फायनलला जाणार होता. सुरुवातीच्या ह्याच्यामध्ये तुमच्या दबंग दिल्लीने बऱ्यापैकी आघाडी घेतली होती. त्यानंतर पुन्हा पुणेरी पलटणने कमबॅक जोरदार करत बरोबरी साधली, आघाडी घेतली. शेवटच्या काही मिनिटामध्ये दोन तीन मिनिटं राहिले असताना पुणेरी पलटण पाच गुणांनी पुढं होती, परंतु यांच्या एकंदरीत खेळामुळे खेळ उंचावत दबंग दिल्लीने सामन्यामध्ये बरोबरी केली. बरोबरी केल्यानंतर त्या ठिकाणी दोघांचे चौतीस चौतीस गुण झालेले होते, पॉईंट झालेले होते आणि त्या ठिकाणी मग टायब्रेकरचा अवलंबन करण्यात आला. प्रत्येकी पाच रेड. पहिली रेड पुणेरी पलटणना मिळाली होती, कारण टॉस जिंक त्यांनी जिंकलेला होता. पहिली रेड त्यांना करण्याचा मान होता आणि नेहमी शेवटची रेड करणारा अस्लम इनामदार यांनी पहिली रेड घेतली आणि त्या रेडमध्ये तो पकडला गेला. तिथंच एक प्रकारे निकाल निश्चित झालेला होता आणि अशा प्रकारे टायब्रेकरमध्ये दबंग दिल्ली विजयी झाली, ते फायनलला गेले. काल त्याच्यानंतर एक मिनी क्वालिफायर झालं होतं, त्याच्यामध्ये टायटन आणि बेंगलोर बुल्समध्ये सामना झाला होता. बेंगलोर बुल पराभूत झाला होतं. त्यांचा सामना खालच्या चार ते सहा, पाच ते सहा क्रम सहा आठ क्रमांतून आलेल्या पटना पायरेटबरोबर झाला. पटना पायरेटने बंगल बेंगलोर बुलला सुद्धा पराभूत केलं, म्हणजे सलग पाच सामने जिंकले. हीच तर गंमत आहे बघा याची. परंतु काल तेलुगू टायटनबरोबर त्यांचा सामना झाला. त्यांचा जो हुकमी खेळाडू आहे आयान, त्याने सुरुवातीला चांगल्या चढाया करून बऱ्यापैकी लीड घेतली होती, परंतु नंतर भरत हुड्डाने, जो उंच उंचा पुरा खेळाडू आहे, त्याने एक याचा खेळ उंचावत शेवटी म्हणा बराच मग गुणाचा फरक देऊन त्यांनी काल पाटणाचं एवढं एक झुंजार असं एक त्यांचं जे मिशन सुरू झालं होतं ते थांबलं. आणि आजची जी क्वालिफाय सेमीफायनल होणार आहे त्यामध्ये पुणेरी पलटण व्हर्सेस तेलुगू टायटन हा सामना होणार आहे. हा सामना झाल्यानंतर याच्यातला विजेता संघ जो आहे तो फायनलला जाईल आणि उद्या तो दबंग दिल्लीबरोबर खेळेल. हा खेळ रांगडा जरी असला तरी आता याच्यामध्ये कौशल्य आलेलं आहे, याच्यामध्ये चाणक्य नीती आलेली आहे. कधी चढाई करायची, किती वेळाची करायची, किती राखून ठेवायचं, कोणता खेळाडू कधी राखून ठेवायचा, सबस्टिट्यूशन कसं करायचं. जर समजा चढाई करायची असेल आणि जर दोनच खेळाडू जर असतील तर मग चढाईचा खेळाडू रिप्लेस करून डिफेंडरला खाली बसवलं जातं. म्हणजे एक वेगवेगळ्या त्या त्यामध्ये आहेत आणि अत्यंत कौशल्यपूर्ण पद्धतीने, अत्यंत कॉर्पोरेट पद्धतीने हा खेळ आपला महाराष्ट्राच्या मातीतला सध्या खेळवला जातो आहे. त्यामुळे ग्रामीण भागातील खेळाडूंना चांगली या ठिकाणी वाव मिळतो आहे. तुम्हाला एक गोष्ट सांगायची राहिली की तुम्ही कबड्डी स्वतः खेळलेलं असाल, त्याच्यामध्ये तुम्ही एक, दोन, तीन खेळाडू बाद करू शकता. तुम्ही पाहिलं असेल त्या पद्धतीने एखादा बोनस घेऊन. परंतु परवा बेंगळुरू बुलच्या सतीश बिटके जो पुण्याचा आहे त्यांनी एक चढाई केली, तो शेवटी एकटा शिल्लक राहिलेला होता. त्यांनी जी चढाई केली त्या चढाईमध्ये त्यांनी सहा खेळाडू बाद केले आणि वरती एक बोनस गुण म्हणजे सात गुण मिळवले त्यांनी एका चढाईमध्ये. म्हणजे एक प्रकारे त्यांनी संघच बाद केला समोरचा, म्हणजे तुमच्या पटना पायरेटचा. परंतु पटना पायरेटचा लीड जास्त असल्यामुळे त्यांनी काही असा फारसा फरक पडला नाही. परंतु आजचा पुणेरी पलटणचा सेमीफायनलचा सामना तुम्ही नक्की पहा, त्यानंतर उद्याची फायनलही पहा आणि या खेळाचा आनंद घ्या. एकंदरीत वातावरण अजून ढगाळच आहे आणि पावसाची शक्यता पुन्हा वर्तवली जात आहे. यंदा पावसाने पावसाने डोळ्यात पाणी आणले. कधी काळी पाऊस न आल्यामुळे डोळ्यात पाणी यायचं, पण आता अति पावसामुळं डोळ्यात पाणी जायची वेळ झाली, परिस्थिती झालेली आहे. आणि अनेक सामाजिक प्रश्नावर अनेक आंदोलने सुरू आहेत, अनेक टीका टिप्पण्या सुरू आहेत, परंतु त्यामध्ये बळीराजाचं दुःख हे या सगळ्या गदारोळात एक प्रकारे विरळ होत जातं आणि त्या प्रश्नाकडे कुणी पाहत नाही. आणि बळीराजालाही त्याची सवय झालेली आहे. तो त्याच्या पद्धतीने आहे त्या परिस्थितीत समाधान मानत, मार्ग काढत, पांडुरंगावरती विश्वास ठेवत आपलं मार्गक्रमण करत असतो. चला, गावगाड्यात तूर्त एवढेच. धन्यवाद.